लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी मतचोरीच्या आरोपावरून रान उठवलं असतानाच आता त्याच मुद्द्यावरून भाजपनं काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न केलाय. भाजपनं माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या निकटवर्तीयांवर दुबार मतदानाचा आरोप केलाय. चव्हाणांचे पुतणे indrajit chavan यांची 3 ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी असल्याचा भाजपचा आरोप आहे. भाजपचे प्रवक्ते mohan jadhav यांनी karad मध्ये पत्रकार परिषद घेऊन याबाबतचे पुरावेही जाहीर केले. पुतणे इंद्रजित, त्यांच्या पत्नी, आई, मुलाचे मतदार यादीमध्ये 3 वेळा नाव असल्याचं त्यात दिसतंय. चव्हाणांचे दुसरे पुतणे rahul chavan यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांचे देखील 3 ठिकाणी मतदान आहे. वय बदलून नाव नोंदणी केल्याचा भाजप पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. चव्हाणांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकरांनी सुद्धा दुबार मतदान केल्याचा आरोप भाजपनं केला आहे. आवळकर आणि त्यांच्या कुटुंबियांची मतदार म्हणून 2 ठिकाणी नोंदणी असल्याचा जाधव यांचा आरोप आहे. जाधवांनी karad शहर आणि wathar मतदार यादीतल्या नोंदणी दाखवाव्यात असं म्हटलंय.
माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या कुटुंबियांनी राजकीय फायदा घेण्यासाठी वेगवेगळी नावं, वेगवेगळे पत्ते, वेगवेगळी वय वापरून त्या ठिकाणी त्यांचं
अहो, हा विषय बरोबर आहे तुमचा विषय.
मग हा घोळ नाही म्हणायचा आहे तुम्हाला?
म्हणजे घोळ आहे का? घोळ आहे का नाही हो?
घोळ आहे का नाही? हा आहे का?
हा अधिकार आम्हाला नाही.
नाही नाही, मग कसं
हा
नाही नाही नाही, तुम्ही
मग बोल.
हे संविधानाला धरून आहे.
आमचं
नाही.
अशा गोष्टी या राज्याचे ज्यांनी माजी मुख्यमंत्री ज्यांनी पद भूषवलंय आणि congress पक्षानं जी कमिटी स्थापन केली यादी पुनरीक्षण करण्याची, त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत, अशा व्यक्तीच्या कुटुंबातीलच लोक जर अशी करत असतील तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं?
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
अतुल बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे.
तर भाजपचे प्रवक्ते keshav upadhye यांनी सुद्धा मतदानाच्या आरोपांवर प्रतिक्रिया दिली आहे.
चोरांच्या वाटा चोरालाच माहिती असतात अशा प्रकारची एक म्हण आहे. चोरी करायची आणि चोरी इतरांनी केली असा कांगावा करायचा हा त्यातलेच एक प्रकार. राहुल गांधींचे अत्यंत विश्वासू, गांधी घराण्याचे अत्यंत विश्वासू prithviraj chavan मतचोरी विरोधी मोहिमेचं प्रमुख केलंय. त्यांच्याच मतदारसंघामध्ये अनेक धांदल्या, डुप्लिकेट मतदार नोंदणी, एकाच वेळी दोन दोन तीन तीन, एकाच जणाचे दोन दोन तीन तीन ठिकाणी नोंदणी होणं, हे सगळं समोर येतंय. तिथले आमदार atulbaba bhosale यांनी हे उघडकीस आणलंय. हे सगळं पाहता मतचोरीचा मास्टर प्लॅन राहुल गांधींच्या नेतृत्वाखालीच काँग्रेसमध्येच तयार झाला का, याची चौकशी व्हायला हवी.